नमस्कार मंडळी, पाच मिनिटांमध्ये मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी कशी करायची आणि मोड आलेले मूग कसे परतायचे, मसाला साधा पण चविष्ट कसा ठेवायचा ते सांगणार आहे. अगोदर तुम्हाला मी साहित्य दाखवते. तीन मोठे कांदे घेऊन आणि मोड आलेले हिरवे मूग कुकरमध्ये न घालता ही भाजी झटपट बनवून होते. आणि अर्ध वाटी शेंगदाणे पाण्यात भिजवून ठेवलेली किंवा तीन मोठे चमचे शेंगदाणे, दोन मोठे टोमॅटो, चार लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा. आता कांदे कापायला घेऊया. तर कांद्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहे. तुमच्याकडे जर का असा चॉपर असेल, कांद्याच्या मोठ्या फोडी करून चॉपरमध्ये घालून कांदा बारीक करून घ्यायचा. चॉपरमध्ये कांदा घातल्याने आपल्याला हवा तेवढा बारीक पण करता येतो, डोळ्यातून पाणी येत नाही आणि वेळसुद्धा वाचतो. तुम्हाला दाखवते मी, कांदा बघा एकदम बारीक चिरून झाला. आता टोमॅटोच्या फोडी करून घ्यायच्या, छोट्या नाही, मोठ्या मोठ्या फोडी. आपण काय करतो, फोडणी देतानाच टोमॅटो फोडणीमध्ये घालून घेतो. तर ह्या वेळेला तसे न करता टोमॅटोच्या फोडीचा उपयोग भाजीमध्ये अगोदर नाही करणार मी, तो एकदम भाजी शिजून झाल्यावर लास्टला करणार आहे. ते तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये कळेलच. ऐन वेळेला काय होतं, आले लसणाची पेस्ट संपलेली असते किंवा तेवढं वाटायलासुद्धा वेळ नसतो. तर अशा वेळी काय करायचे, आले आणि लसूण किसून घ्यायचा. चवीमध्ये तसा काही फारसा फरक पडत नाही, चव चांगलीच येते भाजीला, पण तेवढीच आपल्या वेळेची बचत होते आणि कामसुद्धा झटपट होतं. तर आले लसूण आता किसून झाले. आता टोमॅटोच्या फोडी तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आता मोठी करून घ्यायची, म्हणजे तेल चांगले गरम झाले पाहिजे. तेल का एकदा गरम झाले, गॅसची फ्लेम मंद करायची, नंतर टोमॅटोच्या फोडी घालून द्यायच्या आणि गॅसची फ्लेम पुन्हा एकदा मीडियम आचेवर ठेवून टोमॅटो चांगला तेलामध्ये एक ते दीड सेकंद तळून घ्यायचा आहे. टोमॅटो गळून नाही गेला पाहिजे, टोमॅटोच्या फोडी अख्ख्याने अख्ख्या दिसल्या पाहिजे अशा प्रकारे टोमॅटो तेलामध्ये तळून घ्यायचा. टोमॅटो आता तळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि आता टोमॅटो प्लेटमध्ये काढून घ्यायचा.
आणि शिवाय टोमॅटो तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणासुद्धा पूर्णपणे निघून गेला. तुम्हाला मी प्लेट दाखवते. टोमॅटो मी अशा प्रकारे तळून घेतले आहेत. तेल चांगले गरम असल्यामुळे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. एक चमचा राई घालून घ्यायची. राई तडतडली की त्याच्यामध्ये लगेच सात ते आठ पाने कढीपत्त्याची घालून घ्यायची. नंतर एक चमचा जिरे घालून घ्यायचे. लगेच किसून घेतलेले आले आणि लसूण घालून घ्यायचे. आता एक फोडणी दिलेले साहित्य तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. चांगले तेलात परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा परतायला टाकल्यावरती कांदा लगेच लाल होत नाही, त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे त्याचे पाणी चांगले जळून द्यायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे, जास्त मीठ नाही घालायचे, कांद्यापुरतेच मीठ घालून घ्यायचे. आता मीठ घातल्यानंतर कांदा लवकर लाल व्हायला मदत होतो आणि चांगला परतूनसुद्धा होतो. तर कांदा लालसर रंगाचा झाल्यावर दोन चमचे आपला घरगुती जो मसाला आहे तो घालायचा. तर तुमच्याकडे जो मसाला असेल तो घाला. एक चमचा लाल मिरची पावडर, तर तुम्हाला तिखट कसे हवे तुमच्या आवडीनुसार घाला. एक चमचा हळद घालून घेतली. फोडणीमध्ये घातलेले सर्व साहित्य आता एकजीव करून चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये भरपूर मोड आलेले हिरवे मूग घालून घ्यायचे. शेंगदाण्यातले पाणी काढून शेंगदाणे घालून घ्यायचे. आता सर्व साहित्य पुन्हा एकदा एकजीव करून चांगले परतून घ्यायचे. थोडेसे परतून घेतल्यानंतर पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ सर्वीकडे सारखे लागले पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता काय करायचे, गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून त्याच्यावर दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचे. एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचे. ते पाणी गरम करून घ्यायचे आहे आपल्याला भाजीमध्ये घालण्यासाठी. आता भाजीचं झाकण काढून घ्यायचे. भाजी पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायची. तर पंचवीस ते तीस टक्के भाजी थोडीशी वाफवून निघाली. आता याच्यामध्ये पूर्ण पाणी घालून घ्यायचे, गरम पाणी करून घेतलेले ते घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता मोठी करून घ्यायची. गरम पाणी घातल्यामुळे मुगाची भाजी लवकर शिजवून होते. आता तीन मिनिट याच्यावर झाकण ठेवून देऊया. तीन मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे. पाणी किती आटले त्याचा अंदाज बघायचा.
हे बघा, बऱ्यापैकी पाणी आटून गेले आहे. आता थोडेच पाणी शिल्लक आहे. तर आपली भाजी कितपत शिजली ते बघूया. तर मूग मस्त असे मऊ शिजवून झाले, जास्त वेळसुद्धा नाही लागला. टिफिनसाठी भाजी पाहिजे म्हणजे सुकी पाहिजे, तर याचे पाणी अजून आटवून घेऊया आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे दोन मिनिट. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. भाजीतले पाणी पूर्णपणे आटून गेले. या भाजीमध्ये मी जास्त मसाल्याचा वापर नाही केला, मोजकेच मसाले घातले. टिफिनसाठी भाजी तयार आहे. कुकरचा वापर न करता पाच मिनिटामध्ये मूग चांगले मऊ शिजवून झाले. आता याच्यामध्ये तळून घेतलेले टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटो भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. टिफिनसाठी, लंचला किंवा डिनरसाठी ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता याच्यावरती बारीक चिरलेली मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा भाजी खालीवर करून कोथिंबीर अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. माझ्याकडे मूग फार कमी भिजवलेले होते, शंभर ते दीडशे ग्रॅमच्या आसपास असेल, पण त्याची क्वांटिटी वाढावी म्हणून मी मोठे कांदे घातले आणि टोमॅटो घातले, क्वांटिटी वाढली. म्हणजे आपल्याकडे कधीकधी थोडं जरी कडधान्य भिजवलेले असेल तर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो घालून आणि एखादा बटाटा घालून आपण भाजी वाढवू शकतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे सर्वात पहिली रेसिपी तुमच्यापर्यंत पोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशा छान छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.